नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Marathi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता कधी येणार व या योजनेसाठी पात्र व अपात्र शेतकऱ्यांची लाभार्थी यादी कशी पाहायची व यासाठीच्या नियम व अटी काय आहेत त्या देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची जी सॉफ्टवेअरची जी चाचणी आहे महाआयटीने घेतलेली ती अंतिम टप्प्यात असून हप्ता 5 सप्टेंबर पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आणि या योजनेसाठी जे लाभार्थी PM किसानचे लाभार्थी आहेत ते सर्व शेतकरी या योजनेसाठी लाभार्थी असतील. परंतु मित्रांनो, यासाठी 3 अटी आहेत, तर त्या 3 अटी कोणत्या ते आपण पाहूयात. ह्या जर अटी तुमच्या पूर्ण असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. चला तर मग पाहूयात त्या 3 अटी कोणत्या. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या योजनेविषयीची संपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग पाहूयात.
तर मित्रांनो, लाभासाठी तीन आवश्यक बाबी आहेत. त्यामधली पहिली अट म्हणजे लँड सीडिंग. आपलं लँड सीडिंग जे आहे ते PM किसानच्या पोर्टलवरती यस असायला हवं. आणि दुसरी अट म्हणजे आधार सीडिंग. आपलं जे आधार सीडिंग आहे ते देखील PM किसानच्या पोर्टलवरती यस असायला हवं. आणि eKYC आपली जी आहे ती कंप्लीट केलेली असावी PM किसानच्या पोर्टलवर, तरच आपल्याला या नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. धन्यवाद.